काय बनवाली हर्षदा?
Fried rice.
काय काय टाकलंस?
त्याच्यामध्ये शिमला मिरची नाही, आलं लसूण, मिरची, शिमला मिरची, कांदा, गाजर, अजून काय म्हणलं त्याला, कोबी.
तिला आता आठवना, मग कसं आठवायला होतं.
बघ की.
मग बोलती तसं बोल ना. मग ह्याचं काय चाललंय जेवण?
आमचे आमची audience
ह्याच्यामध्ये अजून soya sauce, chilli sauce, Schezwan.
काही थोडं इंग्लिश मध्ये बोला ना.
अगं गप ना, तुझ्या आई व्हिडिओ असंच टाकते सगळं. इज्जत जायची बारी.
खाणार का?
नको नको, खा. उपास सोडला मी.
हा, मग खायचंय का? छान वालाय.
नको. केलता का तर रिंकीला फोन? कापू.
नाही.
कापायचं इथं खाऊ का?
नाही येणार ते.
अरे करून तर
बघ करून.
मम्मी कात्री ग.
काय?
ते बघ समोर.
असं पुढे ये ना, ते दाखवा ना, माझं तोंड नका ना दाखवा नुसतं.
इथंच होती ना.
तिथं पुढे ये.
कुठे गेली कात्री काय माहिती, इथं होती ना कुठेतरी.
कात्री कुठे आहे ग?
इथेच होती ना मम्मी?
हो बघ, इथं आहे बघ.
तुम्ही कोबी कोबी खूपच मोठा कापलाय हो काकू.
ते होतंय शिजून बारीक.
हॅलो.
काय करतेस म्हणा?
दीदी, काय करते?
ए, हे अख्खं पूर्ण फोडू का काय एका तुकडा?
हा, पूर्ण फोड.
ये.
टोमॅटो सॉस, शेजवान. मग अशी हे एक राहू द्या मग. मी मग अशी नेलं होतं ते नेऊ.
फक्त तिखट नको करू लई.
हम्म.
हे पण तू अख्खं टाकणार आहेस का?
इथं चाल.
हा, भात भरपूर आहे ना.
1 किलोचा 1 किलो.
1 किलोचा आहे ना. काकू पण करा ना जरा.
नाही, चायनीज चाललंय करून. कर ना, गप्पा मार ना.
ते मग असं कर ना.
मग करेन मग.
करीन फिरीन.
डॉक्टर बघा आमची, डॉक्टर चायनीज बनवते घरी, भांडे घासते, है का नाही?
हो, सगळं करते.
हं.
सगळं करते.
अवतार बघा डॉक्टरचा.
अगो अगं खाली.
हा भात आपण उकडून घेतलाय.
हा, मग लोक काय कच्चा टाकते?
शिजून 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 घेतलाय.
कुठली डॉक्टर आहे तू? जनावराची, गावठी, माणसाची?
माणसाची सध्या तरी. आणि तुमच्यात राहिले की आता जनावरांमध्ये कधी कन्वर्ट होईल सांगता यायचं नाही. आज ती सोन्याचं रक्षाबंधन रिटर्न गिफ्ट म्हणून ती करतीये.
हा, भावांना चायनीज बनवून खाऊ घालती.
हा, आमची कढई पण बघा केवढी मोठी आहे.
ते गावात मी त्यासाठीच आणली, चायनीजसाठीच. फ्लेवर येतो ना त्याचा लोखंडाचा.
भारी येतं हा.
स्वस्त पडली असेल ना गावाला?
ते गावाला ते नाही, ते गावाला सोयाबीन, गहू, ज्वारीवर काय त्याच्यावर देतात.
कितीला बसली ही कढई?
हो का?
मग तुम्ही किती सोयाबीन दिलं?
माहित नाही मला.
ए भारी ना.
हरभरे वगैरे असं दारावर विकायला येतात.
गावाला असंच असतं.
सगळ्या टप, कढई काय पण असते, डबे बिबे ते.
चांगली आहे, मोठी आहे पण अशी.
तिथं पैशापेक्षा काय असतं की तुम्ही तुमची वस्तू द्या जे आमच्याकडे नाहीये ती, आणि तुम्हाला जे हवंय ते आम्ही देतो असं.
मग ते आता सोयाबीन वगैरे ते लोक मग मात्रे वगैरे निघालेलं असतं ना आपलं झालेलं, मग ते देतात, मग त्याच्यावर घेतात.
हे पण काय उकडून घेतेस का तू?
आता हे राशनचे गहू फू
उकडून नाही, हे शिजून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये आपलं फ्राय सॉटे करायचं फक्त, बस, बाकी काय नाही.
हे फुटाणे वगैरे सगळं करून देतात गावाला हरभरेचं.
अगं काहीतरी फुटलंय का की नाही?
तर बघा इथं चाललंय आमचं चायनीज. अगं काय झालं ते? काय टाकलंस आता? शेजवान राईस,
शेजवान फ्राईड मसाला टाकला त्याच्यामध्ये, आता शेजवान चटणी टाकायची.
शेजवान चटणी. लाल तिखट पण द्यावं लागेल तुला ना, पण कमी टाकायचं.
थोडस.
ते कुठे आहे मसाला डब्बा? नाही तर नाही, ते कलरचं आहे फक्त.
काय घेऊ डायरेक्टली?
ते घे मोठी भरणी, पण लय थोडं टाकलं, तिखट आहे.
हे घेऊ का?
मोठी एकदम भरणी नाही का, तेच घे ना आता, ते उघडूच तर पहिला.
हे का?
त्याच्या बाजूची, त्याच्या बाजूची.
आता टाकतो सोया सॉस.
फक्त चमच्यावर टाका पण बारीक चमचा, तिखट आहे जास्ती तो.
तिखट आहे ना ते?
आता म्हणजे गावाकडची आहे ना.
ते तुम्हीच टाका मग तुमच्या हाताने, केवढं तिखट आहे तुम्हाला कळतं ना मग.
हा एवढा एक चमचा टाकू का?
नको, कमी.
हा एवढा?
घे थोडा आणि हा बस, कारण की हिरवी मिरची पण आहे, तो मसाल्यात पण तिखट असं ना.
एवढा?
हा बस.
बस झालं.
आता आपण टाकतो टोमॅटो सॉस फ्लेवरला.
आता राडा तर बघ दिवसभर तेच तेच करतोय. सगळे असलं की बरं वाटतं, एकट्याला आळस येतो. मम्मी पण राहिली असती तर.
हा ना, बघ ना. हे किती किती हे किती किती अंदाजाने टाकलं आणि
मम्मी गेली. आपल्या अंदाजानुसार 2-4 चमचे.
सगळंच का?
हो.
आम्ही कधी मोजून करतच नाही का नाही.
मोजून नाही होत कधी, चुकतं आणि मोजून केले की.
किती करावं, कमी तर होतच नाही कधी.
लोक म्हणतील गेट खायला काय त्याला.
त्यांना मध्ये तर कमी तर करणं होतच नाही.
तेल कमी पडले का जरा?
नाही, बरोबर आहे.
बरोबर असन, भरपूर टाकले.
मग ऑइली होईल ते.
लय तेलाचं पण नाही खावत मग. पण रिंकूला पण आता इकतच नाही जात, इथलाच तिला घरचाच.
रिंकू काय म्हणली?
ए केलता का रिंकूला फोन?
ती ओळख होती, ती म्हणजे करते फोन.
कुणाला ओळख होती? कोणी भुवनेश्वर राखी वगैरे बांधत असं. सोपं याला काय लय वेळ लागत बी नाही.
हा ना, खरंच सोपं आहे.
सगळ्या भाज्या नुसत्या अर्ध्या फ्राय करायच्या, लय शिजवायच्या पण नाही.
खरंच लय सोपं आहे.
पटकन होतो. एकदा भाज्या कापलेल्या असल्या की टेन्शन नाही.
असं मोठे मोठे मला झाला शेजवान राईस. काय चायनीज बी म्हणतात ना ह्याला? चायनीज नाही, फ्राय राईस.
फ्राईड राईस.
काय तुझा कलर? अगं कलर नाही माझ्याकडे कलर लाल.
टाकू ना, थांबा ना. अनुजा, मम्मीकडून आण ग कलर लाल.
कलर लाल चायनीज कसं लाल कलर आणि त्यांच्या मम्मी कोण जा पटकन कलर द्या म्हणा थोडा लाल. विद्याच्या ऐकून आण.
खाली लागतोय का?
विद्याच्या आईकडून लाल कलर आण.
बंदच झालाय पूर्ण.
जा विद्याच्या ऐकून आण. गॅस बंद होते बारीक केलं की.
अगो बाबा,
पण खाली लागतोय मग भात.
हळूच,
लाल कलर आण ना त्यांच्याकडून. हाय बघ,
एकदम हळूच. विद्याच्या लाल कलर दे म्हणा.
चायनीज कलर आहे त्यांच्याकडे लाल कलरचा.
एकदम असं हळू फिरव. अगं बटनच लई टाईट झाले त्याचं.
अगं ते बटन पण फिरणं मामी.
ते पण थांब मी फिरवते, थांब मी फिरवते.
थांब, हातावर पडेल.
हा बंदच व्हायलाय. कर चालू, जाऊ दे, फिरव तसंच.
खाली लागतोय पण.
हा तर लईच बारीक चालायलाय ना मग. मगच कलर त्याला टाका पाहिजे मग जरा झाला असता.
नाही, कलर नाही टाकला तरी होऊन जाईल. हे बघा,
नको पण कलरने जरा भारी दिसतो ना जरा.
येतोय येतोय, वास येतोय.
सोया सॉस कमी पडलाय का?
सोया सॉस आहे ना जरा आहे ना खारट लागतो ना नंतर, म्हणून आहे ना.
ए नाही, ते टाक आणि मीठ पण टाक ना थोडं मीठ.
अजिनोमोटो दिलं होतं ना मी तुम्हाला. हा टाकते ना.
तुझा अजून मोठा.
हा सोया सॉस आहे का?
बस झाला.
ती शुगर टाकली का?
शुगर, हा तोच ते शुगर काय चायनीज साखर बी म्हणतात ना त्याला.
शुगर नाहीच, अजिनोमोटो. हा हा, चायनीज मीठ मीठ मीठ, शुगर नाही, सॉल्ट.
चायनीज शुगर म्हणतात त्याला.
बघ जर किती टाकायचं बघ.
साखर पण टाकायची का?
नाही, त्यालाच मग
नाही नाही, त्यालाच म्हणते चायनीज साखर, काय ते अजिनोमोटा.
काय आहे? खारट लागतं का हे?
खरड असते ते.
नाही नाही, असं गोड असं चायनीज फ्लेवर देतो बघ खाऊन.
थांबा ना.
हा का?
नको बाई.
टाकलंस का ग मग ते? दे की तिला सोडून.
हो, दिलं ना, टाकलं नाही.
टाकलास का ग?
हो टाकलं.
आता कलर आलाय बघ, छान वाटतंय आता.
ते कलर टाकल्याशिवाय कलर वाटतच नाही.
झालं यांचं चायनीज.
चायनीज झाला चायनीज. ए मीठ टाक थोडं पुरी. टाकलंय का?
थांबा ना, मीठ लय नको, मीठ काढलं नाही, मीठ टाकलंच नाही, थांबा.
टाकलंस का पण? मी उकडताना पण टाकलेलं आहे. इकडं दिवाबत्तीचं बघ. ताट बघ तिनं कसं ठेवलं इकडं सगळं. राड आता किचनवर, बापरे. आज किचनच बघवटा नाही आज.
आई आमचं तर बघा, आमचं पण तसंच पडलंय असं.
तर इथं बघा हर्षदानी झाला शेजवान राईस बनवला. तेल कमी नाही ना? बरोबर आहे.
नको बास, तेल खूप झालं होईल मग. हे काय झालं?
ते अंधार पडतंय ना किचनवर.
कांदा पात होते ना तुमच्याकडं?
नाही ना, कांदा पात कधी आणली? ते त्या दिवशीचं गाजर दोन शिमला रिंकू घेऊन आलेली, तेच होत्या, तेच बनवलंय सगळं.
हलवू का मी?
खालून लागायला लागलंय ना ते.
धर, मी हलवते मग.
आमचा चायनीज राईस.
नाही लागत.
नाही ना, आता एवढं नाही लागत आहे ना. किती जणांसाठी बनवला आपण तो?
खाते ना, 8-10 जण आहेत की. सकाळी आहे थोड्या चपात्या, पनीरची भाजी, थोडा भात, बस. थोडा फक्त असं वाफून द्यावा आता, नाही का?
हा, थोडस, कारण का खाली लागतंय.
झाला आमचा शेजवान राईस. मग त्याचं बंद आहे मला ना माझं शिम. बघा, इथं झाला बनवून आता शेजवान राईस. अशा प्रकारे झालाय, पण राडा बघा किती केलाय. हे बघा, आता एवढं काढायचं सगळं.
हाईट बारकी आहे ग.
दमले?
हा, दमलो बाबा.
हां.
घरी.
एवढा शेजवान राईस केला की दमून गेल्या पार.
हो, अति दमलोय.
मी केलंय, मी एकटीने.
हां हां.
तो डब्यात पॅक कर
आणि आम्हाला शिकवलं नाही.
आणि भाज्या चिरून वगैरे कोण दिल्या? मी. तू हलवला.
हा.
डब्यात पॅक कर थोडं.
मी सगळ्यात मोठं काम केलं, लसूण सोलायचं.
पण हलवलायचा प्रश्न नाही, आपण हलवतो पण त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट पडणारे ते
लसूण सोलला.
मी कॉम्प्लिमेंट दिलेली आहे, सगळ्यात महान काम की चांगलं
महत्वाचे असतात.
हां हां.
बनवलंय.
तू खायचंच काम कर.
बनवता बनवता तुम्ही.
चला, आमचा झाला, आता खायचं काम राहिले फक्त.
हो, आता ह्या प्रकारे आम्ही व्लॉग एंड करतो.
बाय.
बाय.